नमस्कार, मी प्रल्हाद सोने. आपण पाहतात omsai news. महसूल विभागाच्या वतीने तहसीलदार नानासाहेब आगडे यांच्या मार्गदर्शनाखाली जामनेर तलाठी व मंडळ अधिकारी कार्यालय जामनेरतर्फे महसूल पंधरवाडानिमित्त 10 ऑगस्ट रोजी सैनिक हो तुमच्यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी सैनिकांचा सत्कार करण्यात येऊन त्यांच्या अडीअडचणी जाणून घेण्यात येऊन त्यांचे अनुभव महसुलीसाठी कसे प्रेरणादायी ठरतील याबाबत हितगुज करण्यात आले. कार्यक्रमाला तालुक्यातील माजी सैनिक किशोर पाटील, कृष्णा डकले, रघुनाथ चौधरी, प्यारेलाल महाजन, राजेश देवडे, बुद्धशील सोनवणे, के. एम. राजपूत, काशीनाथ शिंदे व मंडळ अधिकारी विजय पाटील, विष्णू पाटील, तलाठी नितीन मनोरे, कोतवाल संतोष कोळी व नागरिक उपस्थित होते. या प्रसंगी सैनिकांनी देशसेवा करत असतानाचे प्रसंग कथन केले. कारगिल लढाईचे प्रत्यक्ष सहभाग घेतल्याचे प्रसंग कथन केले. मंडळ अधिकारी विष्णू पाटील म्हणाले, माझ्या टेबलवर सैनिकांची फाईल आली तर मी लागलीच निपटारा करत असतो. त्यांच्या जीवनातील प्रसंग ऐकून सैनिकांचा मान सन्मान अजून वाढत आहे.
जामनेर तलाठी कार्यालयातर्फे आमचा सैनिकांचा सत्कार करण्यात आला. त्याला बेस म्हणजे फक्त सैनिक आहे, पण सैनिक काय करतो, एक तुम्हाला माझ्या सोबतचा प्रसंग सांगतो. आमची ड्युटी लागली जम्मू काश्मीरमध्ये डोडा जिल्ह्यातील किश्तवाड आणि भद्रवाह तालुक्यामध्ये. तर त्या आमच्या बटालियनची ड्युटी लागली. तिथं काय झालं, पाकिस्तान ट्रेन झालेले आतंकवादी पूर्ण एरियाला कब्जा करून सर्व मुसलमान बांधवांना धार्मिक कट्टरता शिकवून आपल्या भारताच्या विरुद्ध कारवाई कशा करायच्या, काय नुकसान करायचं, प्रशिक्षित आतंकवादी आणलेले होते.
हा, बोलो. हा दादा, मी बोलू ना.
त्यांनी एका गावावर कब्जा केलेला होता. तिथं त्यांची अशी भूमिका होती सर, की त्यांनी गावाला कब्जा तर केलाच आहे, की त्यांना मटण पण पाहिजे, दारू पण पाहिजे. आणि त्यांच्या घरातून एक मेसेज गेला त्या बहिणीने, म्हणे माझ्यावर अत्याचार होतोय, कायम अत्याचार होणार आहे गेल्या 8 दिवसापासून. तिने तिच्या भावाला मेसेज दिला, तिचा भाऊ आमच्या कॅम्पमध्ये आला. आम्हाला टीप मिळाली तर आम्ही लगेच रात्री 2 वाजता आम्ही निघालो. कुठलाही आता पहाडी भाग आहे, पहाडी भागातून आम्ही गेलो आणि कुठली लाईट न लावता आम्ही तिथपर्यंत गेलो आणि सकाळी 3:45पर्यंत आम्ही तिथं पोचलो आणि ते त्यांचा निघण्याचा टाईम होता, त्याच्या आधी आम्ही पोचलो. पण त्यांना जसं माहीत पडलं की फौज आली आहे, तर ते निघायच्या याच्यात पडाले. पण त्या क्षणाला आम्ही टॉर्च लावली आणि त्यांना तिथं नेस्तानाबूत केलं. ते सांगायचा उद्देश कसं आहे, तिथं आम्ही धर्म पाहिला नाही, की जाती पाहिली नाही, आम्हाला पण आमची ड्युटी पाहिली फक्त. की ह्या ड्युटी पाहिल्यामुळेच आज आमचा सत्कार, आमचं महत्त्व शासनाला पटतोय आणि शासन आमचा सत्कार करतोय, ह्यासाठी आम्हाला खूप आवडलं. एक प्रसंग होता की ह्याच तलाठी कार्यालयामध्ये मला शेतीवरती विहीर चुकून लागलेली की आता तो शासनाचाच जी वेबसाईट आहे तर त्याचा टेंडर बंद झाल्यामुळे तर ती निघू शकली नाही. तर पण आम्ही पाठपुरावा केला. मनोहर आप्पा स्वतः शेतात पण आले, त्यांनी सर्वे केला, तो सर्वे दिला, तलाट्यांचा सर्वे आणि काय तहसीलदार यांचा रिपोर्ट घेऊन तो सादर केला. पण त्याच्यावर तर उतार्यावर तर काही नाव काही कमी होत नाही, कारण ते वेबसाईट बंद पडली. ह्या तांत्रिक बाबी आहेत, तर ह्या लवकर म्हणजे शासनामध्ये तुमच्यासारखे वरिष्ठ अधिकारी यांनी लक्षात घ्यावं आणि त्या दूर करण्याचा प्रयत्न करावा, हेच मी सांगणार. आणि आम्हाला सर्व सैनिक बांधवांना तुम्ही बोलवलं आणि सत्कार केला, आम्हाला खूप आमची
2014मध्ये रिटायर झालो. 1996मध्ये AD डिपार्टमेंटमध्ये जॉईन केलं आणि 2014मध्ये रिटायर झालो. नंतर सरळ सेवेनं महसूल विभागात रुजू झालो आणि तेव्हापासून आज कार्यरत सुरूच हो. माझा एक प्रसंग सांगायचा म्हणजे मिलिटरीमधला, 1999मध्ये कारगिल युद्ध झालं. त्या युद्धामध्ये मी 6 महिने होतो. कारगिल आणि द्रास सेक्टरमध्ये ती ती लढाई होती. त्यावेळेस काय, आपल्या देशाची जी पोस्ट होती, चेकपोस्ट, कारगिल द्रास सेक्टरमध्ये चेकपोस्ट म्हणजे पहाडीवर होती.
हो.
त्या पहाडीच्या पलीकडून पाकिस्तान आणि इथून आपलं इंडिया, ही पोस्ट आपली होती. पण त्यानं काय केलं, धीरे धीरे म्हणजे अशी पहाडी आहे की आपल्या इथून जर असं पूर्व दिशेनं त्यांच्याकडे पाहिलं, पश्चिमेकडं, तर आपण त्यांना एक्झॅक्ट दिसतो एकदम, कारण सूर्य मागं असते. त्यांची पाहण्याची डायरेक्ट म्हणजे आपले सैनिक, आपलं सर्व काही त्यांना दिसते पाकिस्तानवाले, त्यांचे दिसत नाहीत आपल्याला. त्यांनी काय केलं, त्या पहाडीच्या मागून धीरे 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 करता असे बरेच 6 महिने या वर्ष लागलं असेल त्यांनी ती पहाडी गोल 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 वरी चढत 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 त्या चेकपोस्टवर डिप्लाय झाले. तिथलचे सैनिक, जे शस्त्रसाठा आहे, जे बी आपला लढाईचं इक्विपमेंट आहे, ते त्यांनी तसं मारून वगैरे पोस्ट हासिल केली. मग ते कारगिलचं युद्ध कसं झालं, तर आपल्या इथून मग गोरखा रेजिमेंट, जसं नेपाली, हे जास्ती होते त्याच्यात. आपले ADRT कमी होते. एक एक तुकडी बोलवली, कंपनी बोलवली बा, तेवढेच तात्पुरते माणसं. त्याच्यातनी आमची एक प्लाटून कंपनी 100 लोकांची गेली होती. तर त्या पहाडीवर चढता चढताच आम्हाला असे 6 महिने लागले. ते वरून फायर करेल, आपण वरी जायचं, राशन नसे, ते आपले काय म्हणतात त्याला, खायला देते शंकरपाळे, सोबत पाणी, केचप, असं फिरत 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 6 महिने लागले ते वरी. आणि ते डायरेक्ट ॲक्युरेट फायर मारले. तर त्या 99मध्ये बरीच जास्ती कॅज्युअलिटी झाली. ते राजस्थान, UP, महाराष्ट्राची कॅज्युअलिटीसाठी बी बाकीचे सैनिक आपले रेजिमेंटमधले असले ते ते अंतिम संस्कारासाठी नेले. मग असं करता करता 6 ते 6.5 महिने ते चेकपोस्ट जितायसाठी आपल्याला लागले. तर त्याच्यात ती कॅज्युअलिटी झाली. तेवढं एक युद्ध माझ्या टायमात झालं 99. आणि ते मी पाहिलं, बरेच माझ्यासोबतचे बी फॅमिली मेंबर गेले.